कराड शहरातील युवा छायाचित्रकार कल्पेश पार्टसकर यांची श्रीराम दिनदर्शिकेची बारा छायाचित्रे झळकली शहरातील युवा छायाचित्रकार कल्पेश पार्टसकर यांची श्रीराम दिनदर्शिकेची बारा छायाचित्रे आयोगामध्ये सध्या झळकत आहेत याबद्दल कराड तालुक्यातील वाठार येथे त्यापेशिरा फोर्स पेस मध्ये त्यांचा सन्मान करण्यात आला आहे आपण सध्या दृश्य पाहत आहे कराड वार्ताच्या माध्यमातून वाटार येथे कॅपेसराम फोर्स मध्ये त्यांचा सन्मान करण्यात येतोय कल्पेश पाटेस्कर यांनी सातारा जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राचा नाव लौकिक अयोध्यामध्ये केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येत असल्याची माहिती कॅपेसराम पूरच्या वतीने देण्यात आली आहे पाहूया आपण प्रत्येक नमस्कार प्रसाद कुलकर्णी कॅफे श्रीराम फूड स्पेसमध्ये आम्ही श्री कल्पेश पाटसकर यांचा सत्कार आयोजित केला होता बावीस जानेवारी रोजी सत्कार आयो आयोजित केला होता श्री कल्पेश पाटसकर यांनी सातारा जिल्हा तसेच महाराष्ट्राचे नाव अयोध्येमध्ये नावलौकिक वाढवल्यापासून व त्यांनी केलेल्या कामावती कामपूर्ती या सा, यासाठी आम्ही त्यांचा हॉटेलमध्ये सत्कार आयोजित केला होता त्यांच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा धन्यवाद नमस्कार नाव कीर्ती खेळ मी कराडमध्ये आपलं एक छोटं हॉटेल आहे कॅफे श्रीराम फूड्स तिथे आम्ही कल्पेश पाटसकरांचा सत्कार घेतला होता बावीस जानेवारी रोजी कारण त्यांची बारा छायाचित्रे अयोध्ये मध्ये लाभली होती त्यामुळे त्यांची कराड तसेच सातारा जिल्हा आणि महाराष्ट्राचं नावलौकिक केल्यामुळं त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांची अशीच कामगिरी चांगली चालू दे त्यासाठी आमच्या शुभेच्छा